स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करते. सोबतच सन्माननीय व्यास सर, सार्वजनिक बांधकाम विभाग, त्यांनीही मंचावरील आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करते. आज महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने सार्वजनिक बजरंग व्यायामशाळा देवळी व वर्धा जिल्हा कुस्तीगीर संघ वर्धाद्वारा आयोजित वरिष्ठ महिला राज्यस्तरीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा आणि महिला महाराष्ट्र केसरी किताब लढत या ठिकाणी आजचा हा समारोपीय कार्यक्रम आणि या कार्यक्रमाला उपस्थित बक्षीस वितरण सोहळ्याला उपस्थित या ठिकाणी आमच्यामध्ये उपस्थित आहे माननीय नामदार डॉक्टर पंकजजी भोयर, गृह निर्माण, गृह ग्रामीण, शालेय शिक्षण, सहकार व खनिकर्म राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय श्री प्रसादजी महानकर, अखिल भारतीय संघटन मंत्री, क्रीडा भारती मुख्यालय जयपूर आणि सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. सोबतच या ठिकाणी.
आत्ताच पाहुण्यांचे आगमन झालेले आहे, तर आपण आता स्वागत समारंभाचा प्रोग्राम सुरू होणार आहे. ते म्हणतात ना, रामाच्या सहवासाने हनुमान धन्य झाले, श्रीकृष्णाच्या सहवासाने अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा झाले, त्याचप्रमाणे तुमच्या सहवासाने आम्ही धन्य झालो. तसेच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय नामदार डॉक्टर पंकजी भोयर, गृहमंत्री, ग्रामीण गृहनिर्माण.